हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या या सिरीजमध्ये आपण साड्यांपासून वेगवेगळे फ्रॉक, वन पीस किंवा घागरे जे असतील लहान मुलींचे किंवा मोठ्या मुलींचे, तर ते आपण बघणार आहोत. तर ही सिरीज बघायला विसरू नका. जसजसे माझ्याकडं व्हिडिओ रेडी होतील तसतसे मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर पहिला आजचा फ्रॉक आहे लहान 4 वर्षाच्या मुलगीचा, तर त्याचं मी स्टिचिंग तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथं मी कटिंग करून घेतलेलं आहे, पण मी थोडक्यात तुम्हाला मापं दाखवते. तर स्क्रीनवरती मी मापं दाखवलेली आहे, तर त्याप्रमाणे आपण कटिंग करून घ्यायचं आहे. तर थोडक्यात आता मी तुम्हाला कटिंग दाखवते कसं कसं केलेलं आहे ते, कारण जो माझा कटिंगचा व्हिडिओ होता तर तो चुकून डिलीट झालेला आहे बघा. तर मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते कसं कसं कटिंग केलेलं आहे ते. तर इथं बघा, अस्तरला मी साधा मागाचा जो आपला कपडा असतो पांढरा, तर तो वापरलेला आहे, कारण साडी जास्त जाड अशी होती, म्हणजे ट्रान्सपरंट नव्हती, म्हणून मी पांढरा कपडा वापरलेला आहे. तुम्ही मॅचिंग कपडा वापरू शकता. तर इथं अस्तरच्या भागावरून बघा बॅक आणि फ्रंट मी कट करून घेतलेला आहे. तर आता तुम्हाला पटपट ह्याची मापं पण मी दाखवते कशी टाकलेली आहेत ते. एकदम लहान मुलगीचा फ्रॉक आहे. तर बघा, उंची घेतलेली आहे 10 इतकी, छाती ठेवलेली आहे 8 ते 8.5 इतकी मी छाती ठेवलेली आहे बघा. आणि मार्जिनसहित मी पकडलेला आहे. आणि शोल्डर बघा 5 इंच इतका ठेवलेला आहे. त्यानंतर मुंडा ठेवलेला आहे 5.5, फक्त अर्धा इंच ॲड केलेला आहे. लहान मुलींसाठी इतका मुंडा आपल्याला पुरेसा होतो. आणि मागच्या पुढच्या मुंड्याची एक अर्ध्या इंचावरती, जास्त नाही, एक अर्ध्या इंचावरती मी खोलभाग करून घेतलेला आहे. आणि पुढचा गळा रुंदी तुम्हाला आता मी दाखवलीच होती. तर त्याप्रमाणे फॅब्रिकसुद्धा कट करून घेतलेला आहे बघा. आता जो घेऱ्याचा भाग आहे तर तो पण मी तुम्हाला दाखवते. तर घेऱ्याला पण मी आपण कापड जितकं लागणार आहे उंची तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर अस्तरची 14.5 इतकी उंची मी ठेवलेली आहे आणि घेराची उंची मी तुम्हाला दाखवते बघा. साडीचा काठ सुंदर असा रेडीच आहे, तर त्यामुळे खाली पट्टी वगैरे काहीच येणार नाही, डायरेक्ट वरची मार्जिन फक्त पकडायची. तर 17 इंच इतकी उंची मी ठेवलेली आहे बघा फ्रॉकची, आणि 14.5 इंच इतकी अस्तरची उंची ठेवलेली आहे. कारण बघा इथं साडीचा फॉल आपला खाली 3-4 इंच 5-6 इंच आलेला आहे, तर त्यामुळं मी थोडासा अस्तर वरतीच ठेवलेला आहे बघा. आणि घेराला तर भरपूर घेतलेला आहे मी, जवळजवळ आपली जी छातीची घडी तयार आहे तर त्याच्या चौपट इतका घेर घेतलेला आहे. छान अशा चुन्या आपल्या पडू देत यासाठी. तर बघा इथं आपला फॉल येते खाली, तर त्यामुळे मी अस्तर थोडंसं कमी ठेवलेलं आहे. आणि आता मी बाही तुम्हाला दाखवते. आपण फुग्याची बाही बनवणार आहोत, तर त्यासाठी कटिंग बघा मी कसं केलेलं आहे. तर यासाठी अस्तर वगैरे काही लावायची गरज नाही, डायरेक्ट अशीच आपण बाही स्टिच करून घेणार आहोत. तर उंची बघा मी 7 इंच इतकी घेतलेली आहे, 6.5 इंच, कारण आपली रेडी बाही होती 4 इंचाची, त्यामध्ये 2.5 इंच मी ॲड केलेला आहे.
फुग्यासाठी आपण 2.5 इंच इतके ॲड केलं बघा आणि मग आकार करून घेतला. आणि बघा जे चुन्या जास्त पडण्यासाठी मी 10 इंच इतकी घडी घेतलेली आहे, भरपूर चुन्या पडाव्या त्यासाठी फुग्यासाठी. तर खालच्या पट्टीसाठी बघा मी इथं कटिंग करून घेतलं. खालची आपली दंडघेराची पट्ट्या ह्या बाहीला होणार आहेत आणि ह्या पट्ट्या तुम्हाला दिसत असतील, ह्या कमरेला आपण बेल्ट म्हणून वापरणार आहोत. तर थोडे ब्रॉड ठेवलेले आहेत मी, कारण साडीमध्ये आपलं भरपूर कापड असतं शिल्लक, तर थोडे रुंदीला जास्त ठेवलेलं आहे मी. तर आता याचं स्टिचिंग बघूयात. एकदम सोप्या पद्धतीनं पटपट फ्रॉक आपला शिवून रेडी होतो अगदी 15 ते 20 मिनिटात. बघा पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, सगळे पार्ट बाजूला करून घ्यायचे, कोणकोणते पार्ट आपल्याला रेडी करायचे आहेत ते, तर सगळे मी घेतले बाजूला. आणि आता आपण पहिल्यांदा सुरुवात करूया स्टिचिंगला. तर पहिल्यांदा आपल्या ज्या कमरेच्या नाड्या असतात तर त्या शिवून घ्यायच्या, कारण फ्रॉकला कमरेची जी नाडी असते फिटिंगसाठी तर ती द्यावीच लागते, त्याशिवाय फ्रॉक चांगला फिटिंगला बसत नाही, कमरेमध्ये लूज वगैरे पडतो. तर याच पद्धतीनं आपण दुसरा पण कमरेचा जो बंद आहे तर तो रेडी करून घेऊयात. मी जरा छोटे छोटे कट देऊन घेते बघा, कारण कपडा सुळसुळीत असल्यामुळे थोडीशी चून पडल्यासारखी होते. खालच्या बाजूला तिरकी अशी लाईन घ्यायची आपण शिवत शिवत, म्हणजे थोडंसं टोक आल्यासारखं होईल त्याला नाडीला. तर बघा कट करून छोटे छोटे कट दिले एकदम जवळजवळ. आणि आता हे नाड्या आपल्याला उलट करून घ्यायचे. बघा आपली एक नाडी तयार झाली, आता दुसरी पण बघा दोन्ही पण नाड्या आपल्या रेडी झाल्या. आता आपण बाही रेडी करून घेणार आहोत. तर बाहीला चुन्या पडण्याच्या आधी बघा मी टक्स देऊन घेतले होते, एकदम उभट आकार आहे, तिथून आपल्याला चुन्या पडत जायचं आहे आणि आपण एक्स्ट्रा मार्जिन पकडलेलं आहे, तर त्यामुळे भरपूर चुन्या दिला तरीसुद्धा चालून जातील. तर इथं मी भरभर चुन्या देऊन घेते बघा, एकाच दिशेने मी चुन्या देऊन घेतलेले आहेत. आणि आता खालच्या बाजूला सुद्धा सेंटर मी काढून घेतलेला आहे बघा.
सेंटरच्या दोन्ही बाजूंना जरा समान समान चुन्या येतील असं आपण स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला फुगा बरोबर सेंटरला होईल. बघा एक बाही रेडी झाली. आता त्याला पट्टी पण लावायला मी तुम्हाला दाखवते. आता दंडघेराला माझ्या किती पट्टी लागणार आहे तर तेवढी मी पट्टी घेतलेली आहे मार्जिनसहित, आणि लागल्या तर तुम्ही एखादी दुसरी चून एक्स्ट्रा पाडू शकता, म्हणजे फुगा आपला थोडासा जास्त होईल. तर इथं मी चून पाडून घेतली बघा, पट्टी आपली जास्त राहत होती शिल्लक म्हणून. तर इकडच्या बाजूला आपण बरोबर पट्टी पुरवायची, म्हणजे चुन्या आपल्याला आणखी पाहिजे असल्या तर आपण पाडून घेऊ शकतो. तर आता खालच्या बाजूने मी पट्टी लावून घेतली बघा सुलटमध्ये. आता उलटी करायची आणि वरच्या बाहीवरती टिप मारून घ्यायची, दाब टिप. थोडासा कपडा एकदम सुळसुळीत गुळगुळीत आहे बघा, एकदम सिल्कमध्ये. तर आपलं काठ बाहीचं काठ रेडी झालं बघा. इथं चुन्या पण पाडून झाल्या आणि बाहीचं काठ पण रेडी झालं बघा. एक बाही आपली रेडी झाली. आता आपण अशीच दुसरी पण बाही रेडी करून घेऊया. तर दोन्ही बाही मी रेडी करून बाजूला ठेवल्या. आता आपण बॅक फ्रंट स्टिच करून घेऊयात. तर पहिल्यांदा आपल्याला गळा स्टिच करून घ्यायचा आहे, कारण आपली कोपऱ्या मुंड्याला बाही येणार आहे, तर त्यामुळे तिथल्या बाजूला आपल्याला पॅक करून नाही घेतलं तरी चालेल. पहिल्यांदा आपण गळा स्टिच करून घेऊया आणि इथं मी हुक करणार आहे एकच पाठीमागच्या बाजूला. तर पहिला गळा स्टिच करून घेतला आणि हुकासाठी फक्त बघा अशा पद्धतीनं टिप मारून घ्यायची आणि तो भाग कट करून काढायचा. पहिल्यांदाच आपल्याला कट करायचा नाही आहे भाग, कारण नंतर टिप मारताना खूपच चुकामुक होते, खालचा कपडा वरचा कपडा मॅच होत नाही आणि त्यानंतर खिचतो ही कपडा शिवपर्यंत. तर पहिल्यांदा टिप मारून घ्यायची आणि मग कपडा कट करायचा आहे राहिलेला बघा. आणि उभी पण मी उभा पण कट करून घेतला आणि छोटे छोटे कट देऊन घेतले आणि आता उलटा करून फक्त दाबटीप घालून घ्यायची, म्हणजे आपला पाठीमागचा गळा रेडी होऊन जाईल. जर पाठीमागच्या बाजूला तर जर तुम्ही बटन वगैरे पूर्ण खालीपर्यंत करणार असाल तर त्याला खूप वेळ जातो. छोटेसे फ्रॉक असतील तर त्यावेळेस अशा पद्धतीने एखादंच हुक करून दिलं की पटकन होतो शिवून, जास्त वेळ पण लागत नाही बघा. आता त्यावरून फक्त टिप घ्यायचे. आपला अस्तर थोडा मिसमॅच आहे, त्यामुळे व्यवस्थित अस्तर आतल्या बाजूला घालत घालत मी टिप घेत आहे बघा. तर आपला गळा पण रेडी झाला. आता आपण काय करायचं आहे, राहिलेला सगळा कपडा आहे तो अस्तरला अटॅच करायचा आणि बाकीचा कपडा कट करून काढायचा.
थोडासा हा साडीचा कपडा एकदम वेगळाच होता, म्हणजे मलमल असा वेल्वेटसारखा कसा असतो, सॅटिनचा म्हणू शकतो आपण, तर तसा. तर त्यामुळे ते जर तो कपडा खालच्या बाजूला असेल ताबोर तर पटपट टीप पुढं जात नव्हती बघा, पण अस्तरच्या बाजूनं शिवलं तर भरभर टीप पुढं जात होती. तर थोडीशी सळ पडल्यासारखी होत आहे, पण मी घेतलं व्यवस्थित हे करून. आणि आता कट करून घ्यायचा बाकीचा सगळा भाग बघा, म्हणजे आपला बॅक पार्ट रेडी होऊन जाईल. आता अशाच पद्धतीनं आपल्याला समोरचा भाग पण रेडी करायचा आणि न चुकता टक्स पण द्यायचे, छोटे छोटे टक्स पण पाडून घ्यायचे. तर इथं मी मार्किंग करून घेते बघा टक्स किती अंतरावर असणार आहे आणि टक्स देऊन घेते एकदम छोटे, तुम्ही पाव इंचापेक्षा कमी टक्स घेतले तरी सुद्धा चालतील. बघा बॅक पार्ट आपला मस्त असा रेडी झाला छानपैकी. आता आपण फ्रंट करून घेऊया. सेम त्याच पद्धतीनं गळा पहिला स्टिच करून घ्यायचा उलट सुलट पद्धतीनं. आता इथं मी छोटासा पंचकोनी गळा केलेला आहे आणि कट करून घ्यायचा. कट करून झाल्यानंतर छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आणि गळा सुलट करून घ्यायचा आणि त्यावरती एक टाप टिप देऊन घ्यायची. बघा टिप पण मारून झाली. आता आपण राहिलेला सगळा कपडा अस्तरला जॉईंट करून घेऊया आणि शिल्लक राहिलेला कपडा कट करून काढूया. आता समोरचे टक पण देऊन घ्यायचे बघा आपण, म्हणजे आपला फ्रंट पण रेडी होऊन जाईल. तर शोल्डर पण मी जॉईंट करून घेतले. आता बाही पटकन जोडून घेऊयात, म्हणजे आपला वरचा भाग जो आहे तर तो रेडी होईल.
आता इथं कपडा जास्त एक्स्ट्रा शिल्लक राहत आहे तर तुम्ही एखादी चून पण पाडू शकता, पण मी ऑलरेडी जास्त चुन्या पाडल्या होत्या तर मी जास्त चुन्या नाही पाडल्या बघा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पाडून घेऊ शकता जास्त चुन्या. तर बाही जॉईंट करून झाली. आता दुसऱ्या बाजूची पण बाही मी रेडी करते बघा. छान अशी फुगा बाही रेडी झाली. आता बाही दोन्हीही रेडी स्टिच करून झाल्या माझ्या. आता कमर जोडताना एक लक्षात ठेवायचं आहे, आपण जे मगाशी कमरेसाठी नाडी तयार केलेली होती तर ती मध्ये घालायची आणि कमरेची टीप मारून घ्यायची. तर एकदम कोपऱ्याने मी टीप पहिला मारून घेत आहे, मग नंतर फिटिंगची टीप आपण मारून घेऊ शकतो. तर फ्रंट बाजूला मी रेडी करून ठेवला. आता बॅक जो आपला खालचा आहे तर तो आपण भाग रेडी करायचा आहे. तर खालची आपली जी पट्टी आहे तर ती रेडीच आहे बघा, त्याला काही टिप वगैरे मारावी लागणार नाही. फक्त वरून आपल्याला पटपट चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. समान अंतरावरती तुम्हाला किती घेराच्या टिपा पाहिजेत, एक कमीत कमी मी 1-1 इंचाची टिप चून इथं धरत आहे बघा, एकदम जवळजवळ, कारण भरपूर घेर व्हावा यासाठी कपडा आपल्याकडं भरपूर आहे. एका साडीमध्ये आपण हे बसवत आहे आणि यामध्ये आणखी एक फ्रॉक होणार आहे तर तो पण मी तुमच्याबरोबर लवकर शेअर करीन. कटिंग मी करून ठेवलेलं आहे, स्टिचिंग फक्त करायचं आहे. तर स्टिचिंग जेव्हा करीन तर तो तुमच्याबरोबर नक्की शेअर करीन बघा. सेम याच्या वयाच्या 3-4 वर्षाच्या मुलगीचा आणखी एक फ्रॉक आपण करणार आहोत, पण त्याचा पॅटर्न वेगळा असणार आहे. फ्रिलचा ड्रेस आपण करणार आहोत, तर तो पण मी तुमच्याबरोबर शेअर करीन. तर इथं बघा चुन्या पाडून झाल्या, छान अशा भरपूर घेरदार चुन्या मी पाडल्या एकदम जवळजवळ. आता काय करायचं आहे, दोन्ही जे टोकं आहेत तर ती जॉईंट करून घ्यायची बघा. अशा पद्धतीने सुलट कपडा ठेवून उलट कपडा ठेवून आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. आणि हा कपडा जॉईंट झाल्यानंतर आपण अस्तरच्या आपण कपड्याला पटपट चुन्या पाडून घेऊयात आणि हे दोन्ही पार्ट म्हणजे वरचा पार्ट आणि खालचा पार्ट कमरेचा दोन्ही जॉईंट करून घेऊयात. तर अस्तरच्याला पण मी चुन्या पाडून घेतल्या बघा भरभर. आता वरच्या पण भागाला आपल्याला हे पार्ट जोडून घेऊयात. तर पहिल्यांदा कोणता पार्ट जोडायचा असतो कधीही बघा जोडताना पहिल्यांदा आपल्याला जो मेन पार्ट आपला मेन फॅब्रिक आहे तर ते जोडून घ्यायचं आहे. अस्तर पहिल्यांदा जोडायचं नाही आहे. जर तुमची चुकामुक होत असेल तर तुम्ही पहिल्यांदा आपला जो घेर आहे तर त्याला अस्तर जॉईंटच करून घ्या, म्हणजे तुमचं चुकणार नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही पहिल्यांदा मेन फॅब्रिक आणि नंतर अस्तर जॉईन करून घेतलं तर आपोआपच आपल्या कमरेच्या तिथं 2-3 टिपा एक्स्ट्रा होऊन जातील आणि आपला कमरेचा भाग वगैरे एकदम छान मजबूत होऊन जाईल बघा कमरेची टीप. तर त्यासाठी दोनदा हे वेगवेगळे पार्ट मी स्टिच करून घेते. तर पहिल्यांदा माझा मेन फॅब्रिक जे आहे तर मी ते साडीचा कपडा जोडून घेतला आणि आता अस्तरचा कपडा जोडत आहे बघा.
आणि थोडे चुने आपल्याला ॲडजस्ट करत मारायचे आहेत. एक्स्ट्रा मी कापड सोडलं होतं चुनी द्यायची, तर जोडताना एक्स्ट्रा जर कापड शिल्लक राहिलेलं वाटलं तर तुम्ही तिथं एखादी चून देऊ शकता. तर बघा दोन्ही पार्ट मी जोडून घेतले छान असे कमरेला आणि आपला फ्रॉक इथं रेडी झाला. तर आता मी तुम्हाला लुक दाखवते फ्रॉकचा कसा झाला आहे ते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.